बघा मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना.
अरे दादू, पाणी आण.
आज मकर संक्रांतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
अरे बापरे, कुठून तर काय हे पाणी आण.
बघा सकाळ सकाळ गुड्याचं माझ्या बायकोचं काय चालू आहे.
काय करू?
गुड्याचा उद्या बड्डे, आज तयारी चालू आहे गुड्याची.
काय करू? पाणी पाणी आण प्याचं हिच्यात.
बघा इकडं स्वयंपाक चालू आहे सकाळ सकाळ.
ह्या तर तू तांब्याचे ठेवले तांब
गुड्या गुड्या इकडे ते ठेवले खाली.
गुड्या काय करतोय बघा सकाळ सकाळ.
बाकी.
बघा ह्यांनी कशा भाकरी मळल्या त्या हातावर जुन्या पद्धतीची.
करतो काय थंड वाजतो बाई.
बघा जुन्या पद्धतीने भाकरी केल्या त्या सकाळ सकाळ. मी तर झोपीतच आहे बघा, हातरून झोपलो होतो. बघा इकडं माझ्या बायको काय करते, इकडं भाजी चालू आहे. वांग्याची भाजी मस्तपैकी कढईत बनवली, पण तेल तेल लय ओतलंय.
दिवा घासायचं काय?
आणि गुड्या सकाळ सकाळ देवाला देवबत्ती लावतोय. बघा गुड्या काय करतोय बघा.
नेहा, पाणी कमी झालं तिच्यात.
पाणी टाकायचं ना मग अजून.
बघा ह्यांचं काय चालू आहे सकाळ सकाळ.
अजून एक तांब्या भरून. अरे भरून आण दादा तांब्या, तांब्या भरून आण.
आण बेटा लवकर लवकर.
बघा तयारी चालू आहे सकाळ सकाळ कामाला जायची. हे चालले ती कामाला टमाटे गोळा करायला. आणि मी घरीच आहे. हे सर्व कामाला चालले ती. सकाळ सकाळ वातावरण जातो मला कसं वाटतंय बा भन्नाट. गोडा कुठं चाललाय बघा, गोडा चालला कामाला. बघा आमची इथं देव देव आहे तर तेहतीस कुठे देव करत आहे तेव्हा. आणि बंगला देवामुळे झाला बघा, दिसला का तुम्हाला? अगं हे बंगला ह्या देवा.